तुमचं?
किरण रामकिने.
काय नेमकी तुमची तक्रार?
दिनांक रविवार 17/2025 या दिवशी रविवारी संध्याकाळी 6:28 मला आमच्या गावच्या पोलीस पाटील उर्मिला उमेश केने यांचे मिस्टर उमेश केने यांचा अननोन नंबरवरून कॉल आला आणि त्यांनी मला विचारलं का तू कुठे आहेस? मी सांगितलं मी घरी आहे, पण माझ्या मिसेसला घेऊन चाललो आहे कल्याणला हॉस्पिटलला. का तर माझ्या मिसेसच्या पोटामध्ये एक 6 mmची गाठ होती, तिचा निदान झाला तर आयुष हॉस्पिटलला कल्याण येथे ट्रीटमेंट चालू होती आणि सोमवारी 18 तारखेला अपॉइंटमेंट घेऊन डॉक्टरांची ऑपरेशन होता. तर तो मला बोलवत होता आमच्या गावच्या त्या समृद्धीच्या टोल नाक्यावरती हे काम आहे, पण मी गेलो नाही. तर मी माझ्या मिसेसला घेऊन गाडीत 6:30 वाजता निघालो घरून. नाक्यावरती निंबवली 5 मिनिटात 6:35 उमेश केने त्यांनी बुलेटवर आला होता आणि माझ्या गाडीला हात दिला का थांब म्हणून. मी थांबलो. थांबल्यानंतर मी गाडीतून उतरलो. उतरल्यावर त्यांनी डायरेक्ट माझ्या कानाखाली चापट मारली. चापट मारली तर माझी मिसेस उतरली आणि त्याला विचारलं माझ्या मिस्टरांना का मारली तू? तर तिच्या पण त्याने पोटामध्ये जिथे गाठ आहे तिथेच लात मारली, तर ती तिथे पडली खाली. तर त्याच्यानंतर माझ्या मिसेसच्या मारल्यानंतर आमच्या दोघांमध्ये धक्काबुक्की मारामारी झाली. त्याच्यात माझ्या मिसेसच्या पोटामध्ये जी गाठ होती ती फुटली, तिची क्रिटिकल कंडिशन आहे आणि राजकीय दबावामुळे माझ्यावरती माझे भाऊ सोडवाला होते त्यांच्यावरती दोघांवरती गुन्हा दाखल केला आहे, 300 केला आहे. आज माझे 2 भाऊ अटक आहेत. त्याच्यानंतर माझ्या मिसेसची आता पण परिस्थिती आयुष हॉस्पिटलला ICU मध्ये क्रिटिकल कंडिशन आहे तिची. तिचं ऑपरेशन झाला काल, पण अजूनपर्यंत ती व्यवस्थित शुद्धीवर नाही. त्यांच्यावरती राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांच्या वरती अजूनपर्यंत त्यांच्यावरती काही गुन्हा दाखल झालेला नाही. माझी विनंती SP साहेबांना तुमच्या माध्यमातून आहे आणि कलेक्टर साहेबांना आहे की गावचा पोलीस पाटील उर्मिला उमेश केने ही पोलीस पाटील असून तिचे मिस्टर उमेश केने हे गावामध्ये पोलीस पाटलाची दहशत, तिचे धीर दहशत करतात आणि कुठलाही गावामध्ये काम चालू असला गावाच्या परिसरामध्ये तर तिथे जाऊन पहिला प्राधान्य आम्हाला राहील का ह्यो काम आम्हाला भेटेल. तसंच 8 दिवसापूर्वी समृद्धी टोल नाक्यावरती फास्टॅगचे आमचा मुलांचा 12 मुलांचा एअरटेल कंपनीचा तिथे टॅक्सचा चालू होता. त्यात त्या लोकांनी अविनाश केने आणि उमेश केने यांनी ICICI बँकेवाले आणले होते, पण आमच्या मुलांचा टार्गेट पूर्ण होत नसल्या कारणाने आमच्या मुलांनी त्यांना सांगितलं का तुम्ही आता सध्या इथे लावू नका, जैन पेठीचा रोड चालू झाल्यानंतर तुम्ही लावा, आमचा टार्गेट पूर्ण होत नाही तर तुमचा होणार नाही. त्यांचा सेटअप उचलल्यानंतर त्यांना त्या गोष्टीचा मनात राग होता, म्हणून त्यांनी माझ्यावरती हा जाणून बुजून हल्ला केलेला आहे. तर माझी विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि पोलीस पाटलावर कारवाई होऊन त्यांना पदातून हकालपट्टी करावी ही माझी विनंती आहे.